खासदार राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चळवळीच्या माध्यमातून संघर्ष केलाय. त्यामुळं भविष्यात शेतकऱ्यांचा स्वाभिमान राखण्यासाठी लोक त्यांनाच विजयी करतील असा विश्वास आमदार सतेज पाटील यांनी व्यक्त केला. कुरुंदवाडमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते.
या मेळाव्याला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे, महाआघाडीचे उमेदवार खासदार राजू शेट्टी, माजी खासदार जयवंतराव आवळे, दत्त कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील, स्वाभिमानीचे भगवान काटे, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल मादनाईक यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील यांनी भाजप सरकारविरोधात खरं रणशिंग खासदार राजू शेट्टी यांनी पुकारल्याचं सांगितलं. गणपतराव पाटील यांनी त्यांना मदत करण्याची घेतलेली भूमिका ही अभिमानाची बाब असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांनी खासदार शेट्टी हे मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला.
सरकारच्या विरोधात पहिल्यांदा कोणी रणशिंग फुंकला असेल तर ते खासदार राजू शेट्टी या ठिकाणी फुंकलं. आणि खऱ्या अर्थानं तो जो काय वनवा आज देशभर पेटलेला दिसतो त्याला कारणीभूत कोण असेल तर ते खासदार राजू शेट्टी आहेत असं म्हणलं तर चुकीचं ठरणार. आणि आज या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आणि महाआघाडीच्या माध्यमातून ही जागा खासदार राजू शेट्टी साहेबांनी त्या ठिकाणी लढवण्याचा निर्णय झाला. आणि आज आम्हाला अभिमानानं या व्यासपीठावर उपस्थित राहताना शिरोळ तालुक्यातला स्वाभिमानी काँग्रेसचा ताकद ही खासदार साहेबांच्याकडे पाठीमागे लावायची ही भूमिका गणपतराव दादांनी घेतली, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक मी या ठिकाणी
खासदार शेट्टी यांना विजयी करण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनं त्यांच्या पाठीशी आहोत, पण विधानसभेला त्यांनी सुद्धा आम्हाला मदत केली पाहिजे, या आमदार सतेज पाटील यांच्या टिप्पणीला खासदार राजू शेट्टी यांनी हसून दाद दिली. खासदार राजू शेट्टी यांनी आपल्या आक्रमक शैलीत विरोधकांवर टीका केली.
आणि मी लाहिरे वर्गासाठी काम करणारा माणूस आहे आणि त्यांना अधिक मिळावं असा आग्रह धरणं हे माझं कर्तव्य आहे आणि ते करतच राहणार मी. आणि मी माझी त्या भूमिकेशी मी आजही ठाम आहे. आणि त्यामुळं अशा पद्धतीनं मला असं वाटतं की मग केवळ बाकीच्या कुठल्या गोष्टीवर मला नावं ठेवता येत नाही किंवा बाकीच्या माझे विचार खोडून काढता येत नाही, माझ्या भूमिकेवर संशय निर्माण करता येत नाही, म्हणून जर का मग माझी जात काढली जाणार असेल तर मग माझ्यावर अन्याय आहे असं मला वाटतं.
यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सर्जेराव शिंदे, जिल्हा परिषद सदस्य बंडा माने, शिरोळचे उपनगराध्यक्ष योगेश पुजारी, कुरुंदवाडचे उपनगराध्यक्ष अक्षय आलासे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा यशोदा कोळी, माजी पंचायत समिती सभापती अर्चना चौगुले यांच्यासह काँग्रेस आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.